नमस्कार, मी सविता. सविता's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण फोडणीची पोळी किंवा शिळ्या चपातीचा चिवडा कसा बनवायचा ते पाहूया. बऱ्याच वेळेला आपल्याकडे चपाती शिल्लक राहते, तर या चपात्यांचं काय करायचं असा प्रश्न पडतो, कारण या चपात्या थोड्याशा सुक्या पडतात, थोड्याशा कोरड्या पडतात. त्यामुळे आज आपण फोडणीची पोळी किंवा शिळ्या चपातीचा चिवडा कसा बनवायचा ते पाहूया. तर शिळ्या चपातीचा चिवडा बनवण्यासाठी माझ्याकडे इथे 3 चपात्या शिल्लक आहेत. या काल रात्रीच्या चपात्या आहेत. आता या चपात्या मी हाताने बारीक करून घेते. तुम्ही हवं तर यांना मिक्सरमध्ये थोडंसं ओबडधोबड फिरून बारीक करून घेतलं तरीही चालेल. तर इथे मी हाताने चपातीचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता या चपातीला आपण फोडणी देऊन चिवडा तयार करून घेऊया. आता गॅसवर मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकूया. तेल थोडं जास्तच वापरायचं, म्हणजे चपातीचा चिवडा चवीला खूप छान लागतो. आता तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये हे अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आपण तेलामध्ये तळून घेऊया. शेंगदाणे तळत असताना गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची, म्हणजे मग ते आतपर्यंत छान खुसखुशीत तळले जातात. आणि एकसारखे असे हे उलटण्याने हलवून घ्यायचे, म्हणजे मग ते सगळीकडून एकसारखे तळले जातात. छान कुरकुरीत होईपर्यंत आपण हे शेंगदाणे तळून घेऊया. तर आता आपले शेंगदाणे छान कुरकुरीत आणि छान खमंग असे तळलेले आहेत. हे पहा. आता लगेच गॅस बंद करूया आणि हे काढून घेऊ. आणि हे पहा, इथे आपले शेंगदाणे छान कुरकुरीत तळलेले आहेत, आतपर्यंत छान खुसखुशीत झालेले आहेत. आता गॅस मी पुन्हा चालू करते आणि तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकू. मोहरी छान तडतडली पाहिजे.
आता मोहरी छानपैकी तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूया. जिरे पण छान फुलून फुटू द्यायचे. कढीपत्ता टाकूया. त्यानंतर इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या उभ्या कापून घेतलेल्या आहेत, त्या टाकूया. इथे मी मिरच्या उभ्या कट केलेल्या आहेत, तुम्ही मिरच्या बारीक सुद्धा कट करून घेऊ शकता. आता मिरच्या थोड्याशा परतून घेऊया. मिरची परतून झाली की त्यामध्ये कांदा टाकूया. तर इथे मी मोठ्या आकाराचे 2 कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. आता हा कांदा हलकासा मऊ होईपर्यंत शिजून घेऊ. चिवड्यामध्ये कांदा थोडासा जास्तच वापरायचा, म्हणजे मग चिवडा चवीला खूप छान लागतो आणि चिवडा मऊ सुद्धा राहतो. तर आता एकसारखं याला हलवून घेऊया आणि छान मऊ होईपर्यंत शिजून घेऊया. तर इथे मी कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. तुम्ही हवा तर कांदा बारीक सुद्धा कापून घेऊ शकता, पण असा उभा पातळ कापलेला कांदा चिवड्यामध्ये खूप छान लागतो. आता याला एकसारखं असं हलवून घेऊ आणि मऊ होईपर्यंत शिजून घेऊ. आता कांदा आपला इथे मऊ शिजलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता याचा रंग सुद्धा बदललेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकूया आणि एखाद मिनिट हे सर्व पुन्हा एकदा परतून घेऊया. आता एखाद मिनिट आलं लसूण पेस्ट कांद्यामध्ये छानपैकी परतून घेतलेली आहे. आता यामध्ये एक टोमॅटो कट केलेले टाकूया. आणि टोमॅटो सुद्धा आपल्याला मऊ शिजून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटोमुळे चपातीचा चिवडा मऊ राहण्यास मदत होते. तर आता टोमॅटो सुद्धा आपला मऊ शिजलेला आहे. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करून घेऊ. अर्धा चमचा हळद टाकूया, आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकूया. आपण चिवड्यामध्ये हिरवी मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे, पण लाल मिरची पावडरमुळे काय होतं, या चिवड्याला रंग छान येतो आणि चव पण छान लागते. पण तुम्हाला जर का लाल मिरची पावडर यामध्ये वापरायची नसेल तर नाही टाकली तरीही चालेल. आता सर्व पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये हे बारीक केलेले चपातीचे तुकडे टाकूया. मिक्स करून घेऊ. यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया. चपाती बनवत असताना आपण गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं असतंच, पण चपातीचा चिवडा बनवताना यामध्ये आपण कांदा टोमॅटो सुद्धा वापरलेला आहे, त्यामुळे अगदी थोडंसं मीठ का होईना टाकायचंच, त्यामुळे हा चिवडा अळणी लागणार नाही. आता मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीठ सगळीकडे व्यवस्थित लागलं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व मिश्रण हलवून घ्यायचं आहे. आता मीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया. हे तळलेले शेंगदाणे टाकू, मिक्स करून घेऊया. तुम्ही यामध्ये लिंबू सुद्धा पिळू शकता, त्यामुळे सुद्धा या चिवड्याला खूप छान चव येते. आता हा चिवडा छान मऊ राहण्यासाठी यावर पाण्याचा हपका मारायचा आहे. अगदी थोडंसं पाणी शिंपडायचं, म्हणजे मग चिवडा बराच वेळ मऊ राहतो. हलवून घेऊया पुन्हा एकदा. चिवड्यावर असा पाण्याचा हपका मारला ना की मग चिवडा खाताना फार सुका सुका किंवा कोरडा लागत नाही, त्यामुळे थोडंसं का होईना पाणी शिंपडायचं.
आता कढईवर झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आणि 2 ते 3 मिनिटे या चिवड्याला एक वाफ काढून घेऊया. आणि आता 2 ते 3 मिनिटे झालेली आहेत, कढईवरचं झाकण काढूया. आणि इथे आपला चपातीचा चिवडा बनवून तयार झालेला आहे. छान मोकळा मोकळा आणि छान मऊ असा चिवडा तयार झालेला आहे. आता हा चिवडा आपण काढून घेऊया. तर इथे आपला गरमागरम चपातीचा चिवडा बनवून तयार झालेला आहे. तर कधी चपात्या शिल्लक राहिल्या असतील तर अशा पद्धतीने चपातीचा चिवडा नक्की करून पहा, चवीला खूप छान लागतो. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.